नमस्कार. गोष्ट तिचीमध्ये आपणा सगळ्यांचं स्वागत. रेकी आणि प्राणिक हिलिंग करणाऱ्या सुरेखाताई यांनी जेलमधील कट्टर कैद्यांनासुद्धा मेडिटेशन आणि ट्रीटमेंट्स दिल्या आहेत आणि त्यांच्यात झालेली सुधारणा अगदी उल्लेखनीय आहे. तुम्हालासुद्धा काही समस्या असतील तर जरूर ह्या उपचार पद्धतीचा अवलंब करू शकता. आपल्या आजच्या गोष्टीतील मैत्रिणीकडून तुम्हाला स्फूर्ती मिळणार आहे. एक हाडाची शिक्षिका अजूनही नवीन अभ्यासक्रमाप्रमाणे त्यावर काम करण्याची तयारी दर्शवते. स्वाध्याय प्रणेते पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या देह झाला चंदनाचा या कादंबरीवर तब्बल 1 तास बोलू शकते. असंच आणि अजून काही जाणून घेण्यासाठी ऐकूया गोष्ट तिची. गोष्ट 6वी. नमस्कार.
नमस्कार.
गोष्ट तिचीमध्ये आज आपल्याकडे आलेल्या आहेत शुभदा वसंत खळदकर. शुभदा मावशी, गोष्ट तिचीमध्ये तुझं खूप खूप स्वागत.
हं. धन्यवाद.
शुभदा मावशी म्हणजे एक हाडाची शिक्षिका. आता हाडाची शिक्षिका का म्हणते ते आपल्याला गोष्ट ऐकताना कळेलच. मला आधी सांग की तुझं माहेर पुण्यातलंच का?
पुण्यातलंच.
बर. आणि काय माहेरचं नाव वगैरे?
नाव उषा मधुकर जोशी. 1408 कसबा, म्हणजे शनिवारवाड्याजवळ मोठे मंगल कार्यालयात.
ओके. हो, ओके.
घरी माझे आजोबा, वडिलांचे वडील, आई, वडील आणि 2 काका, असे आम्ही सगळे राहत होतो.
हं. अच्छा. जॉईंट फॅमिली होती म्हणजे.
Joint family.
आणि बहीण भाऊ कोण तुला?
मला बहीण नाही, 2 भाऊ.
बर. तुझं शिक्षण किती झालं किंवा शाळा कुठली वगैरे होती?
प्रायमरी शाळा होती म्युनिसिपॅलिटीची, कॉर्पोरेशनची, 5वीपर्यंत, 5 नंबरची शाळा होती.
बर. हं.
आणि त्याच्यानंतर 6वीपासून अहिल्यादेवीमध्ये मी गेले.
अच्छा.
11वीपर्यंत तिथेच.
तुमची 11वी मॅट्रिक असेल तेव्हा. बर. आणि मग पुढे अजून काही शिकलीस?
11वीनंतर मी वडिलांच्याकडे गेले होते राहायला, पण मग नंतर लगेच माझ्या काकांनी STCला माझी ॲडमिशन घेतली.
आणि मग STC झाल्यावर काही लग्न वगैरे लगेच झालं का नोकरी केली तू कुठे?
नाही, मी नोकरी नाही केली.
हां.
STC झाली 60 साली आणि 63 साली लग्न झालं माझं.
बर.
हं.
काय अरेंज मॅरेज आहे का?
अरेंज, हो, अरेंज मॅरेज.
हां.
हो.
आणि मग इकडे आल्यावर काय तुझं होतं? जॉइंट फॅमिली होती इकडे पण?
हो. माझे सासू-सासरे, आम्ही दोघं असे तर होतोच आम्ही.
हं.
नणंदांची लग्न झालेली होती आणि जावेचं म्हणजे दिराचं पण लग्न झालेलं होतं, पण ते लांब होते.
अच्छा. बरं.
नणंदा आपापल्या घरी होत्या.
बरं.
हं.
आणि तुला मुलगा, मुलगी काय?
एक मुलगा हेमंत आणि दुसरी मुलगी गौरी.
अच्छा. बरं.
हं.
मग ते सध्या काय करतात?
हेमंता तो फोटोग्राफी शिकवतो आणि कॉम्प्युटर त्याचे ते पण शिकवतो वेगवेगळ्या शाळातनं, कॉलेजमधनं कॉन्ट्रॅक्ट त्यांनी घेतलेली.
बरं. बरं. अच्छा, अच्छा. हो, बरोबर.
आणि गौरी लग्न झाल्याबरोबर ती जपानला गेली.
हो.
हो. आणि तिथे मग तिने 4 वर्ष जपानला होती.
बरं. अरे वाह!
आम्ही 2 वर्ष जाऊन आलो तिथे.
अरे वाह! मस्त.
2 वर्ष नव्हे, 2 महिने जाऊन आलो तिथे.
अच्छा, अच्छा. बरं, बरं.
आणि
आणि बाकी नातवंड वगैरे पण आता मोठी असतील तुझी.
हो.
ती पण काय जॉब वगैरे करतात?
हो. मुलाची मुलं.
हां.
मुलाचा मुलगा आता इंजिनिअर झाला आहे आणि त्याचं लग्न झालं आहे.
वाह! छान.
मला नातसून आली आहे.
वाह, वाह, वाह! म्हणजे फारच छान.
<chuckles> हो.
चालेल.
आणि खूप चांगली आहे. मिसळून राहणारी आहे.
बस अजून काय हवं आपल्याला आपल्या घरात आल्यावर?
हो.
तुझं हे लग्न झालं, तू एवढी शिकलेली होती, मग तुला नोकरी करावीशी नव्हती का वाटत?
नाही, त्यावेळेला नव्हती. मी लग्न झाल्यानंतर एक 4-5 महिन्यामध्येच माझी एक मोठी नणंद आहे, जोगेश्वरीवरती राहते. त्यांच्याकडे शिवण शिकायला मी गेले.
अरे वाह!
लहान मुलांच्या झबल्या टोपऱ्यांपासून ब्लाऊज सगळं, सगळं मला त्यांनी शिवायला शिकवलं.
सगळं शिवायला शिकवलं तिने. बरं. आणि मग तू आता हे जे काय शिवण शिवत होतीस किंवा काय चालू होतं, मग तू शाळेत नोकरी केलीस तर ती कशी काय? कधी सुरुवात झाली तुझी?
शाळेमध्ये जरा घरची परिस्थिती ही असल्यामुळे आपल्या शिक्षणाचा काहीतरी उपयोग व्हावा, STC झालेलीच होते मी.
हो, नाही, नाही. शिकल्यावर तर पाहिजेच. अगदी बरोबर आहे.
मग त्याच्यासाठी माझी जरा खटपट सुरू झाली. मग ओळखीच्यांच्याकडून महात्मा फुले हायस्कूल, आदमबाग, पेशवे पार्कच्या शेजारची शाळा, त्या शाळेमध्ये मला नोकरी मिळाली.
हां. हो, हो. बरं, बरं. बरं. मग कितवीला शिकवायचीस?
5वी ते 10वी.
बरं.
हं.
आणि काय विषय होता तुझा मग तेव्हा?
माझा हिंदी, भूगोल, मराठी असे विषय होते.
बरं. अरे बापरे! बरं. चांगलं.
हं.
हे जी पुस्तकं लिहिलेली आहेत तुझी, आज मी बघितली सगळी, की शुभांगी खळदकरांची हिंदी व्याकरणाची 5वी ते 10वी संपूर्ण अभ्यासक्रम तिने लिहिलेला आहे. हिंदी व्याकरण म्हणजे मला तर जरा अवघडच वाटतं. मराठी व्याकरणच ओके होतं आमचं, पण हिंदीतलं आणि ते सुद्धा लिहायचं खूपच मोठी कौतुकाची गोष्ट आहे.
हं. हं.
तर ते कसं काय तुझं सुरू झालं?
माझी एक मैत्रीण आहे विनिता ऐनापुरे. तिनी हो, त्या लेखिका आहेत आणि आणि खूप पुस्तकं लिहिली तिने.
त्या लेखिका आहेत का मला वाटतं? हां. नाव ऐकलंय मी. हां.
तिच्या डोक्यात आलं आणि तिने मला आधी सांगितलं की तू उषा हे लिहिलं पाहिजेस, हिंदी तू कर, बाकीचे मी विषय करते.
हां. वाह!
आणि म्हणून आम्ही ती सुरुवात केली पुस्तकाचं.
पण हिंदीचं तुझं काही अजून शिक्षण झालंय का?
हां, माझं मी पंडित झाले. मी जेव्हा शाळेमध्ये होते, शिकवत होते, सकाळची शाळा जेव्हा होती तेव्हा मी हिंदी पंडित झाले अगोदर.
हो. हां. बापरे!
आणि त्याच्यानंतर मी प्री डिग्रीपासून सुरुवात केली
बरं.
याच्यामध्ये स्वाध्यायमध्ये. दुपारी जायची, सकाळची शाळा मी दुपारी जायचे.
बरं, बरं. ओके. आणि मग मुलांना कोण सासू-सासरे वगैरे बघायचे सगळे?
सासूबाई सासरे त्यांनी दोघांनी अगदी खूप मला मदत केली.
त्यांचं
यजमानांचं पण तोपर्यंत ते होते इथे, बदल्या नव्हत्या.
हो, बरोबर. अच्छा, त्यांच्या बदल्या पण असायच्या. बरं.
हो, बदल्या पण असायच्या.
बरं, बरं.
त्यामुळे मग माझं स्वाध्यायामध्ये BA पण झालं.
अरे बापरे! म्हणजे तू बरंच शिकली गं.
हो.
बापरे! BA in Hindi घेऊन.
हो, हिंदीच.
बरं. त्यामुळे पुस्तकं वगैरे लिहिणं हे जमू शकलं.
सोपं झालं.
हां.
हां, पुस्तक.
पण मग पुस्तकं कधी लिहायची? कारण पुस्तकं लिहिणं म्हणजे काय, आणि ते सुद्धा व्याकरणाची.
हो.
सोपी गोष्ट नाहीये. त्याच्यासाठी सगळं शांतता हवी, कॉन्सन्ट्रेशन हवं लिहिताना. मग तू कधी वेळ काढायची?
मला दिवसा काही जमायचंच नाही. मी पहाटे 3-3:30चा गजर लावून स्वयंपाकघराच्या टेबलावर तिथे आडवं ट्यूब ठेवायची, बाकीच्यांना त्रास नको, आणि तिथे बसून लिहायचे.
हां. हो. अरे बापरे! आणि किती वर्ष चाललं होतं हे लिहिणं मग?
खूप वर्ष नाही, वर्षभरात झालं पण ते.
बरं. पण मग एक पुस्तक वर्षभरात का काय?
नाही नाही, सगळ्या पुस्तकांचं.
5वी ते 10वी ती वर्षभरात लिहून झाली सगळी?
हो, 10वी. हो हो, लिहून झाले.
अरे बापरे!
हं.
आणि मग ही सगळी मला वाटतं शाळांमध्ये किंवा इकडे तुझी प्रचलित झाली किंवा अभ्यासाला वापरतात.
हो. हो हो.
बरोबर.
हं.
हां.
आम्ही ती पुस्तकं आमच्या शाळेला, म्हणजे आम्ही शिकलो त्या शाळेला, अहिल्यादेवी, त्यांना अर्पण केलेली ही सगळं.
हो. वाह! वाह!
आणि तिथे एक सगळा सेट आम्ही देऊन टाकला, भेटून आलो तिथे जाऊन.
बरोबर. दिलेला आहे. बरोबर.
हं.
फक्त आता मला माहिती नाही म्हणून मी जस्ट एक विचारते, की मग आता ह्याचं तू पुस्तकं लिहिली, प्रकाशन वगैरे कोण करतं?
सुयोग प्रकाशन.
अच्छा, म्हणजे ते लोकच करतात. आपल्याला काही असं करायला लागत नाही.
नाही, शोधायला नाही लागलं आम्हाला, त्यांनी सांगितलं तुम्हाला.
हां. आणि मग त्याची तुम्हाला काही पैसे मिळतात, रॉयल्टी वगैरे मिळत असतील.
हो, मिळतं मिळतं.
बरं.
हो.
कारण एवढे कष्ट करायचे तर त्यातनं काही मिळालं तर.
हो, नाही दिले त्यांनी, आणि शिवाय पुस्तकं पण 10-10 प्रती आम्हाला दोघींनाही प्रत्येक पुस्तकाच्या दिल्या.
हो. अरे वाह! अच्छा, अच्छा.
हं.
तू ही हिंदीची पुस्तकं तर लिहिलीच. अजून काही लिहिलंयस का असं? किंवा कसले अनुवाद केलेत का?
हां, अनुवादही केले, पण हिंदीचे पुस्तकंसुद्धा लिहिताना जे परीक्षेला येतात निबंधांचे प्रकार, त्या प्रकारची निबंध लिहून दिले.
अच्छा.
प्रश्न मालिका काढून दिल्या.
बर.
असं दिलेलं आहे पुस्तकामध्ये सगळं.
बर, बर.
आणि इतर
म्हणजे हे व्याकरणाच्या पुस्तकातच ॲडिशनल आहे.
हे आहे, सगळं आहे.
कारण निबंध आणि हिंदीतनं लिहिणं हे तर महाकठीण काम असतं.
हं.
त्याच्यासाठी पण तिने आपल्याला त्याच पुस्तकात हेल्प केलेली आहे.
होय, होय. ते मुद्दामच ते करून दिले.
अच्छा. Very good, very good.
आणि मग इतर मग एक यांचा
अनुवाद केले.
अनुवाद केले, वेगवेगळे केले.
हां.
एक तर गायत्री मंत्राचा अर्थ मराठीतून होता, तो हिंदीतून करून दिला तो अर्थ.
हो. अरे वाह!
साईबाबांचं चरित्र हिंदीतून करून दिलं.
बरं. काय सांगतो?
नंतर एक क्षत्रियांचा इतिहास म्हणून होता, पुस्तकच होतं असं मोठं, त्याचा सगळा हिंदीत अनुवाद.
हं. बरं. आणि चिंटूचं पण तू काहीतरी, ते चिंटू तर आपल्या सगळ्यांचा आवडीचा मुलगा आहे.
हो, चिंटूचं आहे. हो,
त्याचं पण तू हिंदीतनं भाषांतर केलं का?
केलं केलं. हो, आणि हेमंतचा मित्रच होता ना हा प्रभाकर.
बरं, बरं. हो. हो, प्रभाकर वाडेकर ना?
होय.
हां.
मग तो यायचा ना, आई हे आम्हाला हे करून दे.
मग ते होते का गं? त्यांना कळलंय तू हा हिंदी अनुवाद केलेला?
हो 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 हो, पुष्कळ वर्ष झाली त्यांना.
Very good. हो, नाही बरोबर आहे ना.
हो, हिंदीत अनुवाद केला. नंतर एका मित्राने त्याच्या गायींचे वेगवेगळे प्रकार आणि त्यांच्या कुठे कुठे त्यांचे हे मिळतात त्या गायी, मग भारतात कुठे कुठे प्रकार, जाती म्हणजे त्यांचं काय खाणं असतं, काय पिणं असतं सगळं, ते पण मला तेही मी हिंदीत अनुवाद करून दिलं.
बरं. बरोबर. हां. हां. अरे, हे तर एकदम वेगळंच आहे. हां. बापरे! खूपच मोठं काम केलंय तू हिंदीमधलं आणि BA केलेलं आहे आणि पंडित पण झालेली आहे, म्हणजे तो तिला हातचा मळ असेल हिंदी.
<laughs>
पण मग घरात तुम्ही भाषा मराठी बोलता का हिंदी?
मराठी.
हिंदी अजिबात बोलावसं वाटत नाही का?
अजिबात नाही, नाही, नाही.
नाहीतर मी म्हटलं हळूहळू हिंदी बोलणं पण सुरू होतं का?
नाही, नाही, नाही.
बरं.
आणि बाकीचे कोणीच नाहीत ना तसे.
हो, नाही बरोबर आहे. पण आता एवढं करते म्हणून मला असं मनात आलं.
नाही, नाही. नाही, नाही.
हां.
पूर्ण मराठी.
अच्छा. अजून तुला काही लिहायची इच्छा आहे का? किंवा अजून काही काम करावं असं वाटतं का? समाधानी आणि पुरेसं वाटतंय हे?
आता अभ्यासक्रम बदललेत सगळे.
हो.
हं. हे चाललेलंच आहे, पुढच्या वर्षीपासून वेगळं यायचंच आहे सगळं. तर माझी मैत्रीण आहे ती विनिता ऐनापुरे, तिच्याही डोक्यात आहे की आपण आता या नवीन अभ्यासक्रमाप्रमाणे हे पुन्हा व्याकरण लिहूया.
बर. क्या बात है! अतिशय कौतुकाची गोष्ट आहे. तुम्हाला मी तर सांगते, तिचं वय आहे 82, ते अजिबात वाटत नाही आहे. ह्या वयात पण तिला लिहायची इच्छा आहे आणि तिच्या मैत्रिणीला सुद्धा अगदी खरं सांगायचं तर दोघींचं खूप कौतुक आणि अभिनंदन आणि ऑल the best. तू नक्की लिहायला घे. सगळा अभ्यासक्रम पुन्हा तुझा येईल, आपण त्याचं पुन्हा एकदा कौतुक करू.
खूप छान आहे.
हं.
आणि आता तुझं बाकीच्या लेव्हल्सवर काय चाललंय? म्हणजे फिरायला जाणं सकाळी किंवा योगा किंवा तुला काही खेळांची आवड आहे का?
मला खेळांची आवड ना, म्हणजे मंगळागौरीचे खेळ आवडतात.
ओ, बर.
ते खेळायला आवडतात. अजूनही मी खेळू शकेन.
हो, मला आठवतंय 1-2 वर्षापूर्वीच तिने गाठोडं सुद्धा घातलं होतं तिच्या नातसुनेच्या मंगळागौरीमध्ये मी बघितलं होतं. आणि ते तर सगळ्यात अवघड प्रकार आहे गाठोडं.
हं.
आणि तू उखाणे पण खूप छान घेते, नाव छान घेते.
उखाणे मी छान घेतले होते. हो.
आत्ता घेऊ शकशील एखादं?
एक सांगू का? म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीची मी 6वी 7वीत असताना आमच्या माहेरच्या वाड्यामध्ये सार्वजनिक गणपती बसायचा आमच्या मुलांचा.
हां. हां.
बालमित्र मंडळच नाव होतं त्याचं.
बरं.
त्याच्यामध्ये एक लग्नाचा प्रोग्राम अरेंज केला होता. आमचे काका-बिका सगळे त्याच्या बरोबरीचे मित्रमंडळी. तर त्याच्यात मी नवरा मुलगा झाले होते. हं.
ओ, बरं.
आणि फक्त लग्नाचा विधी दाखवला, उखाणे-बिखाणे घ्या आणि संपलं, असं एवढंच.
बरं.
तर त्यातला उखाणा मी तुला घेऊन दाखवतोय.
अरे जरूर, तुला आठवतोय एवढा.
कुठल्यातरी नाटकातला आहे वाटतं.
बरं, बरं. घे, घे.
मला त्यावेळेला काही कळलं नाही.
बरोबर. हां.
आम्ही लहानच होतो. आणि पुरुषाच्या आवाजात तो घ्यायचा. हं, हं.
ओ, बरं, बरं. घे, घे.
शंकराच्या पिंडीवर बेलपत्र वाहावं. अंबे, माझ्या ताब्यात राहावंस, नाहीतर 14वर रत्न पहावं.
आई गो! <laughs> हो, बरोबर.
जुन्या काळातली नाटकं ही.
खरंय, खरंय. 14वं रत्न पाहावं वगैरे म्हणजे आत्ताच्या ह्याच्यात नाही ऐकणार.
हां, म्हणजे माझ्या ह्याच्यात राहावं ताब्यात, नाहीतर 14वं रत्न पाहावं.
हां. मस्त. मला असं कळलंय की तुला मोठी झाल्यावर पण कुठल्यातरी नाटकात एक बक्षीस मिळालं होतं. पुरुष पात्र रंगवलं होतंस.
हो, हो, हो.
कुठलं नाटक होतं ते?
हे मैलाचा दगड STCला असताना मैलाचा दगड त्या नाटकामध्ये मला मिळालं होतं.
अरे बापरे! बरं. हं, हं. छान.
हं.
पण ही काय अजून कोणाला आवड आहे नाटकात कामं करायची किंवा असं काही? बक्षीस वगैरे मिळालं म्हणून म्हणते मी.
हां, नाही, आता नाही कुठे. हो.
हां, आता इतक्यात नाही.
आता हे मंगळागौरीच्या खेळात मी माझं मन रमवते आणि वेगवेगळे उखाणे मला येतात.
हौस हे करून घेते. हो, बरोबर.
हो, ते घेते.
आणि उखाणे पण ती छान ठसक्यात घेते, म्हणजे त्याच्याप्रमाणे अगदी पदर वगैरे डोक्यावरून घेऊन असा जोरात असतो तिचा. आणि बाकी तुझं फिरणं, मैत्रिणी किंवा असं काही चालू आहे का? किंवा काय हास्य क्लब असं काही?
आहे. हो, हास्य क्लब नाही. पण काय सांगू का, आम्ही राणा प्रतापमध्ये सगळ्या मैत्रिणी आम्ही जायचो.
बरं.
आणि पलीकडे हास्य क्लब चालायचा.
हो, तिथे असायचा. बरोबर आहे.
आहे हो, झोपाळे वगैरे आहेत तिथं हास्य क्लब चालायचा.
हो. हो, हो.
पण आमचा जो हा हास्याचा धबधबा असायचा,
खरा खरा हास्याचा धबधबा मैत्रिणींचा.
खऱ्या खरा हास्याचा धबधबा. ते म्हणायचे की हा कसला हास्य, हा बघा हास्य क्लब कसा आहे, हे खरं हास्य.
हे खरं हास्य आहे, खरं आहे.
तर आम्ही आता जातोय, आम्ही दोघंही जण रिक्षाने जातोय, नवीन मैत्रीण.
अरे वा! म्हणजे अजून तुम्ही बागेत फेऱ्या मारायला जाता.
जातोय. हो हो.
Very good. आता मी विचारलं की तू समाधानी आहेस का, अजून लिहायचंय? तर तू म्हणते अजून मला लिहायची इच्छा आहे, आवडेल.
हं.
तर पण ओव्हरऑल आयुष्यात तुझ्या काही करायचं राहिलंय का अजून, किंवा का समाधानी आहे, झालंय सगळं बाबा आता आमचं हौस?
समाधानी मी आहेच, कारण माझ्या मुलांनी आणि सुनेनी यांची साठी 75, 80 उत्तम प्रकारे वैदिक काम हे करून, विधी करून त्यांनी दोघांनीही साजरे केलेले आहेत.
अरे वा! हो, विधी सगळं देवाचं करून. छान.
हे उत्तम आहे. त्याच्या पुढे जाऊन पुढची पिढी आहे, माझा नातू आहे.
हां. हो.
त्याचं लग्न झालेलं आहे, त्याची बायको पण खूप छान आहे. त्या दोघांनी मिळून मला, आम्हाला दोघांनाही न सांगता आमच्या लग्नाची हिरक महोत्सव 60 वर्ष पूर्ण झाली.
हां. अभिनंदन, लग्नाची 60 वर्ष, खूप कौतुक. वा.
तो अतिशय सुंदर कार्यक्रम केला. पुन्हा लग्न लावलं आमचं.
हो.
त्यांनी स्वतः मंगलाष्टका म्हटली नातवानी,
वा. अरे काहीतरी वेगळंच छान.
रुखवत.
अहो, चांगलं आहे, चांगलं आहे.
हो.
म्हणजे नातसून आणि नातू दोघंही भरपूर हौस करणारे दिसत आहेत, त्यामुळे तू चांगलं आहे, समाधानी आहेस, बरं वाटलं.
आहेत आहेत. हो.
आणि कुठे फिरायला वगैरे जाणं येणं तुमचं झालं का कधी असं?
हो, झालंय झालंय पुष्कळ.
तरी
काश्मीर शाळेची ट्रिप होती, म्हणजे शाळेच्या शिक्षकांची ट्रिप विथ फॅमिली.
हो. अरे वा, काश्मीरला नेलं होतं.
युरोपचा दौरा झाला आहे. मुलगी जपानला होती म्हणून जपानला 2 महिने राहिलोच आम्ही.
वा वा, चांगलं आहे.
तिने सगळं जपान आम्हाला दाखवलं.
हो.
आणखीन
मलेशिया वगैरे पण मला वाटतं झालं ना तुमचं?
मलेशिया, हो, ते पण बघून झालं.
हां, सिंगापूर, मलेशिया. ते आत्ता छान आजोबा पण आलेले आहेत आणि 60व्या लग्नाचा जो हिरक महोत्सवाचं त्यांनी आत्ता वर्णन केलं, त्यांच्या नातवाने आणि नातसुनेने केलं, ते ऐकून बहुतेक आजोबा बाहेर आले, त्यांना पण दोन शब्द बोलायचे, तर बोला आजोबा जरूर.
हं. आयुष्यामध्ये संसाराला जोड चांगली मिळणं हा अत्यंत भाग्याचा भाग असतो. मी त्या आयुष्यामध्ये खूप खटपट केली, शिक्षणासाठी अत्यंत कष्ट केले.
खरं.
थोडंसं म्हणजे मला गाण्याची आवड होती. मी सवाई गंधर्व संगीत मी व्हॉलंटियर म्हणून काम करत होतो.
हो.
नंतर रिटायर झाल्यानंतर 20 वर्षे मी ज्ञान प्रबोधिनी या संस्थेमध्ये काम केलं.
हो. आणि मला वाटतं रिटायरमेंट नंतर तुम्ही गाणं पण शिकलात ना?
हो, गाणं शिकलो.
त्यांची इच्छा होती गाणं शिकायची, तर ती त्यांना जमत नव्हतं नोकरीमुळे किंवा ह्याच्यामुळे. तर ते रिटायर झाल्यावर गाण्याच्या परीक्षा पण दिल्या आहेत त्यांनी, बरोबर ना? हां.
विशारद झाले.
विशारद झाले त्यांना, नुसतं छोटं मोठं नाही.
हां.
खरंच कौतुक आहे. आम्ही त्यांचं गाणं पण ऐकलेलं आहे शुभंकरच्या लग्नाच्या वेळेस. आता तुम्हाला अर्धांगिनीबद्दल काही बोलायचं होतं, बरोबर ना?
हां, बरोबर. तर सर्टिफिकेट म्हणजे तुम्हाला सांगतो, माझ्या आमच्या वाड्याच्या मालकीणबाई वैद्य म्हणून होते. त्या म्हणायचे, तुमचं म्हणे आत तुम्ही काय काय करताय, पण बाहेर
लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे.
आवाज येत नाही तुमचा बाहेर कधी.
बाहेर बाहेर आवाज.
ओ बर, कधी नाही का?
भांडणं कधी तुमची असं त्या म्हणायच्या.
अरे बापरे, बर, किती छान.
हे म्हणजे मोठं सर्टिफिकेट आहे.
आदर्श जोडी आहे नक्कीच याचा अर्थ.
ते पण ही गोष्ट तितकीच खरी की संसाराला, सहवासाला माणसं चांगली भेटणं त्यांचं हे अतिशय
नाही, खरंय खरंय, बरोबर
नशिबाचा भाग आहे. माझे आईवडील हक्काने सांगत असत, मी माझं काय व्हायचं असेल ते इथं होते.
बरोबर आहे. नाही, साहजिक आहे. नाही, तुम्ही दोघं छान आहात, तुमच्या आई-बाबांबरोबर छान होतात. तसंच तुम्हाला मंजुषा आणि हेमंतराव पण खूप छान मिळालेत. तसंच रुचा आणि शुभंकरची जोडी पण तुमच्या अख्ख्या खळदकरांच्या ह्याच्यामध्ये आम्हाला कळतं ना बघून की म्हणजे टचवूडच म्हणतो आम्ही की सगळं असंच राहो छान पुढे पुढच्या पुढच्या पिढ्यांमध्ये.
हं. हो, बरोबर.
ह्या भावी पिढीला तुम्ही सांगत होतात की हिंदू संस्कृती जी आपली आहे वडिलोपार्जित आपण सगळेजण फॉरवर्ड करतो, तर ती सगळ्यांनी जपावी, हे त्यांचं मुख्य उद्देश आहे.
जपा.
आणि त्यांचं जॉईंट फॅमिली बघता आपण म्हणूच की नाती पण त्यांनी इतकी सुंदर जपली आहेत सगळी की तेच आदर्श पुढच्या सगळ्यांनी घ्यावं असं तुम्हाला वाटत असणार.
हो, हो.
तर आता मला एक शेवटच्या प्रश्नाचं उत्तर द्या की स्त्री म्हणजे तुमच्या दृष्टीने काय?
चतुर्भुज वरदायिनी
करेक्ट.
म्हणजे स्त्री आहे. कुठल्याही क्षेत्रात तिचे चारी हात तिचे सगळीकडे चालू आहेत, सगळीकडे स्पर्श करते ती, आणि म्हणून तिला वरदायिनी म्हणायचं.
बरोबर आहे.
हं.
घरातली स्त्री बाहेरची कामं, घरची कामं, मनस्वास्थ्य सगळं सगळ्यांचं बघत असते, करत असते, मन जपत असते. म्हणून त्या तिला चतुर्भुज वरदायिनी, ती वर देणारी आहे अशा अर्थाने म्हणत आहेत.
हो.
तर गोष्ट तिची मध्ये तुम्ही आलात, काका तुम्ही पण आलात, आम्हाला खरंच खूप छान वाटलं आणि आल्याबद्दल धन्यवाद.
हो. धन्यवाद.
अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी बघत रहा Goshta Tichi.